काही जण म्हणतील महाराज कोणतंही झालं तरी एकच व्हायला की नाही, व्हायला एकच हो, मला ते म्हणायचं नाही. देवाकडे चित्त लावलं तरी तेच आणि देव चित्तात आणला तरी तेच, व्हायला एकच, पण सोपं कोणतं राहील असा विचार आहे फक्त. विठ्ठल विठ्ठल. थोडा उपनिषदातला विचार सांगतो. समुद्र पाण्याच्या थेंबाला भेटायला आला हे सोपं आहे का पाण्याचा थेंब समुद्राला भेटायला गेला हे सोपं आहे? म्हणजे ह्याच्यामध्ये कशी भानगड सांगतो तुम्हाला. समुद्र जर आला थेंबाला किंवा थेंब गेला समुद्राला भेटायला, नाही एकरूपच होणार आहे, कारण ह्याच्यातही पाणीच आहे त्याच्यातही, आणि थेंब हा समुद्राचाच अंश आहे. देवाने ते सांगूनच ठेवले की तू काय माझ्यावर वेगळा आहेस का, ममैवांशो जीवलोके, ते ठरलेलं आहे, त्याचा विषय कुठं आहे? मग सोपं कोणतं आहे? थेंबाला समुद्राकडे जाणं सोपं आहे का समुद्राला थेंबाकडे येणं सोपं आहे? बघा विचार करून. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज ह्या अभंगामध्ये थोडं वेगळं चिंतन मांडतात. ह्या अभंगाची शैली जरा वेगळी आहे. ह्या अभंगाची शैली भक्तिमय आहे, ज्ञानप्रधान शैलीचा हा अभंग नाही. विठ्ठल विठ्ठल. काही अभंगामध्ये प्राधान्यानं ज्ञान सांगितलेले, काही अभंगामध्ये प्राधान्यानं भक्ती सांगितलेले, काही अभंगामध्ये प्राधान्यानं वैराग्य सांगितले. आता देहाच्या निरासे पाविजे ठाया, ह्याच्यामध्ये ज्ञान प्रधानता हे सांगणं नकोच आहे, ती तिथं दिसतच आहे की देह तादात्म्य वृत्ती जावी हे ज्ञान प्रधानता झाली, परंतु इथं भक्ती प्राधान्याने आहे. थेंबाने समुद्राकडे जाणं हे ज्ञान आहे आणि समुद्र थेंबाकडे येणं ही भक्ती आहे. आता हे कळण्याकरता थोडं मार्ग सोडून तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. तसं मार्गातलाच आहे पण पटकिनी कॅप्चर होणार नाही, थोड्या वेळाने कळत. एकदा ज्ञानोबारायांना तीर्थयात्रा करायची इच्छा झाली.
आणि ज्ञानोबा पांडुरंगाकडे गेले पंढरपूरला. गेल्यानंतर देवाला म्हणले, देवा मला तीर्थयात्रेला जायचंय. बाळा थोडी ताकद द्या आवाजाला. तीर्थयात्रेला जायचंय म्हटल्यानंतर भगवंतानी सांगितलं, माऊली काही हरकत नाही, तुम्ही तीर्थयात्रेला जा. म्हणले देवा तसं नाही, सोबती नाही कोणी, लांबच्या प्रवासाला एकट्याने जात जाऊ नये बरं का. माझी भाषा कळते का बघा. कुणीतरी सोबत असलेलं बरं. आपल्याकडं म्हण एक से भले दो. भले म्हणजे काय, ते बरा असला तर बरा आहे, नाही तर तापच होतो म्हणा. संगती तरी काही चांगली आहे का हो? हा, संगती लागली तर संगती, नाही तर विसंगती, ठरलेलंच आहे ना. मला एक सांगाती पाहिजे. कोण पाहिजे सांगाती? म्हणजे तेव्हा तुम्ही जो द्याल तो. ज्ञानोबा आग्रही नाही, दुराग्रही तर नाहीतच, पण आग्रही सुद्धा. ज्ञानोबराची भाषा फार वेगळी आहे, त्यांचं चिंतन फार वेगळं आहे, ते मुक्त महात्मे आहेत. मागील या जन्म त्यांना काय मोक्ष मिळवायचा आहे का? ते त्यांच्या खिशात आहे, त्याचा काय विषय आहे? मोक्ष म्हणजे ज्ञानोबराच्या समोर काय आहे मोक्ष? तो मोक्षाची सोडी बांधी करे, ते मोठा अधिकार आहे. तुम्ही कुणाला द्याल ते चालेल. देवाने थोडा विचार केला. कुणी, कोण्या देवानं, कुणाचा संवाद आहे हा? पांडुरंगाचा आणि माऊलीचा. देवाने विचार केला की बाबा माऊलींच्या सोबत कुणाला द्यावं? योग्य माणूस कसा असतोय, कुणाच्या सोबत कुणाला, म्हणजे अवघड आहे ते, सोपं नाही ते तालतंत्र, बरोबर लागली पाहिजे जोड. बराच विचार केल्यानंतर देवाने सांगितलं, म्हणजे नामदेव महाराजांना सोबत घेऊन जा. म्हणजे का?